चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर लवकर फास्ट फास्ट चला, खूप जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. R R B group डीसाठी हे लेक्चर आहे. थोडंसं पंधरा मिनिट लेट होतं आहे. ओके, थोडा लाईटचा इश्यू होता, लाईट गेली असल्यामुळे मला लेक्चर पंधरा मिनिटाने लेट चालू करावं लागतं, पण काही हरकत नाही. लाईट आलेली आहे, लेक्चर चालू झालेलं आहे. पावणे अकरा वाजता हे लेक्चर आहे, पंधरा मिनिटात समजेल, संपेल. लगेच पुढचं अकरा वाजतासुद्धा आपण एक लेक्चर घेणार आहोत, याचीच कंटिन्यू सिरीज घेणार आहोत. चला तर लवकर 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 सर्वांनी या लेक्चरला यायचं आहे. जबरदस्त असं लेक्चर होणार आहे, लाईव्ह तुमचं लेक्चर आहे. ठीक आहे, चला Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला डेली लेक्चर सिरीज मिळत असतात, डेली एक दोन लेक्चर मिळत असतात, त्यामुळे Vijaypath Prabodhini यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊयात. R R B group डीसाठी हे लेक्चर आहे, मोफत सिरीज तुमची चालू आहे. विषय आपला सामान्य ज्ञान आहे, ज्याला आपण जी एस म्हणजे जी के सुद्धा म्हणतोय. भाग क्रमांक पंच्याऐंशी म्हणजे तब्बल पंच्याऐंशी व आपलं लेक्चर आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चरमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहे. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, हे लेक्चर तुमच्यासमोर प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओवर आल्या आल्या लेक्चरला लाईक करायचं आहे. त्यानंतर जे या चॅनलवरती नवीन असतील त्या चॅनलनी, त्या विद्यार्थ्यांनी <clears throat> आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. चला, जे विद्यार्थी आलेले आहेत लेक्चरला त्यांनी प्रेझेंटीचा पी हा कमेंटमध्ये टाकायचा आहे. पहिला प्रश्न आहे, रॉयल बंगाल टायगर मुख्यत्वे करून कोणत्या प्रकारच्या जंगलात राहतात? तुम्हाला प्रश्न विचारला जातोय, रॉयल रॉयल बंगाल टायगर हे जे आहेत हे कुठल्या जंगलामध्ये राहतात असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन आहे पर्वतीय वने, कांदळवने, पानझडी वने, काटेरी वने. कुठल्या वनामध्ये ते राहत असतात असं तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला इथं द्यायचं आहे. चला फास्ट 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 या प्रश्नाचे उत्तर द्या, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी कळतील. ज्ञानेश्वर चौधरी यांचं स्वागत आहे, हे आलेले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे कांदळवने. कांदळवने प्रकारच्या वनामध्ये रॉयल बंगाल टायगर मुख्यत्वे करून आढळतात. विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या नालकुंडतलातीत चुंबकीय क्षेत्राचे सामर्थ्य रिकामी जागा असते, एक समान असते आणि शून्येतर, टोकाला अधिक आणि केंद्रावर कमी, टोकाला कमी आणि केंद्रावर अधिक, शून्य. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एक समान आणि शून्येतर असते. ठीक आहे सर, स्पेशल ग्रुप डीसाठी बुक एक पाच प्रश्न होते, पाच प्रश्नानंतर डायरेक्ट तुम्हाला बुक सांगतो. पाच प्रश्नानंतर डायरेक्ट. मृत वनस्पतीचे दीर्घकाळात रिकामी जागा रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचे वर्णन करण्यासाठी कार्बनीकरण ही एक संज्ञा वापरली जाते. कोळशात, पेट्रोलमध्ये, जीवाश्मात, डिझेलमध्ये. तर ही जी आहे तुमची हे कोळशामध्ये वापरली जाते.
प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणते संयोजन अभिक्रियेचे कॉम्बिनेशन उदाहरण आहे? हे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, तर या ऑप्शनपैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे N two H two it gives twice N H three. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी सर्वाधिक संयुजा असणारे मूलद्रव्य निवडा, C A N A L L I. <coughs> तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या दुरुस्तीने सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक या शब्दाऐवजी सार्वभौम समाजवादी धर्म धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक आणि राष्ट्राची ऐक्य या शब्दाऐवजी राष्ट्राची एकता आणि एकात्मता असे शब्द बदल करण्यात आले? एकतीसव्या, चौसष्टव्या, त्रेपन्नव्या, बेचाळीसव्या. अगदी सोपा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे एकतीसवी घटना दुरुस्ती. ठीक आहे, चला हे पुस्तक सांगतोय मी तुम्हाला, ज्ञानेश्वर ऑल रेल्वेमधून प्रिपरेशन केलं चालेल का? बघा ज्ञानेश्वर हे बुक बघा, सांगतो. Railway bharti बोर्ड म्हणजे आर आर बी ग्रुप डीसाठी मागील झालेल्या सर्व रेल्वे भरतीच्या एकशे वीस प्रश्नपत्रिका आपण याच बुकमध्ये ॲड केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं हे दर्जेदार एकमेव असं पुस्तक आहे. Railway bharti बोर्ड म्हणजेच आर आर बी ग्रुप डीसाठी स्पेशल पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये. सोबत विशेष म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला दिलं आहे, असं कुठेच देत नाही. किंमत फक्त आणि फक्त पाचशे रुपये. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केले. लेखक विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर आहे. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन घरी मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा फक्त की sir R R B group डीचं P Y क्यूचं पुस्तक पाहिजे. आणि जर ज्ञानेश्वर आत्ताच पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाखाली व्ह्यू प्रोडक्ट असा शब्द लिहिला आहे, त्याच्यावरती क्लिक कर, या पुस्तकाचा फोटो दिसेल त्याच्यावर क्लिक कर आणि डायरेक्ट फ्लिपकार्टवरून आताच एका सेकंदात पुस्तक ऑर्डर कर. दोन दिवसात पुस्तक तुझ्या घरी येऊन जाईल. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते विद्युत अपघटनी अपघटन अभिक्रियेचे उदाहरण आहे? हे उदाहरण दिले तुम्हाला, तर जे वरील अभिक्रिया आहे त्याचं उदाहरण कुठलं आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, two H two it gives two H two plus O two. प्रश्न क्रमांक आठ, नेस्ले इंडिया लिमिटेडने एकोणीसशे एकसष्टमध्ये आपला पहिला कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू केला? पंजाब, मध्य प्रदेश, केरळ, हरियाणा. तर यांनी कुठल्या राज्यामध्ये हा कारखाना चालू केला आहे? तर हा कारखाना चालू केला आहे पंजाब या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक नऊ, रिकामी जागा हे एकक समघटकी युग्म तयार करते. ब्युटेन आणि टू मिथिल प्रोपेन, प्रोपेन आणि ब्युटेन, ब्युटेन आणि टू मिथिल ब्युटेन, प्रोपेन आणि टू मिथिल प्रोपेन. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ब्युटेन आणि टू मिथिल प्रोपेन. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते सूत्र विद्युत प्रवाहाच्या वहनामुळे वाहकात निर्माण झालेल्या उष्णतेचे प्रतिनिधित्व करत नाहीत? H is equal to I R square T, H is equal to V square divide by R T, H is equal to V I T, H is equal to I R square R T. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे H is equal to I R square small T. प्रश्न क्रमांक अकरा, रिकामी जागा. मोठ्या मेदगोलिकांचा आकार कमी असते, ज्यायोगे विकरांना अधिक परिणामकारक का परिका परिणामकारकरित्या काम करणे शक्य होते. स्वादुपिंडरस, आंत्ररस, पित्तक्षार, हायड्रोक्लोरिन आम्ल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पित्तक्षार. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेदात भारताच्या राज्यघटनेने स्थापन केलेल्या निवडणूक आयोग म्हणजे ई सी आय या घटनात्मक संस्थेने देशातील निवडणुका आयोजित करणे आणि त्यांचे नियमन करणे अभिप्रेत आहे? अनुच्छेद तीनशे पन्नास बी, अनुच्छेद तीनशे चोवीस, अनुच्छेद शहात्तर, अनुच्छेद एकशे अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अनुच्छेद तीनशे चोवीस. N T P C A L P group D हे सर्व माझ्याकडे जे बुक आहे त्यामध्ये आहे, ते चालेल का नाही? चालेल, पण हे पुस्तक तुम्हाला प्रश्नपत्रिका देते मागच्या वर्षी झाल्या, त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येतो ज्ञानेश्वर, त्यामुळे पुस्तक घेऊन टाका. प्रत्येकी नऊ ओहमचे तीन रोधित्र समांतर जोडलेले आहेत, तर त्यांचा सममूल्य रिकामी जागा रोध असेल सत्तावीस आ अठरा तीन नऊ. किती ओहमचा त्याचा रोध असेल, रेझिस्टन्स असेल, हे तुम्हाला विचारलंय. याचं उत्तर आहे तीन ओहमचा त्याचा रेझिस्टन्स असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, एकोणावीसशे बहात्तर एकोणावीसशे बहात्तरमध्ये स्थापन झालेल्या रिकामी जागा हा तामिळनाडू राज्यातील आणि पुडुचेरी या केंद्रशासित प्रदेशातील भारतीय राजकीय रा, प्रादेशिक राजकीय पक्ष आहे. A I A D M K, B J D, in I N L D, D M D K. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्थापन झालेला तामिळनाडूमधला पक्ष तुम्हाला विचारला आहे, तर A I A D M K हा प्रश्न पक्ष आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मंदवात पट्टा हे विषुव विषुववृत्ताभोवतालच्या रिकामी जागा दाबाचे क्षेत्र आहे जेथे सुरू असलेले वारे शांत असतात. अस्थिर उच्च स्थिर कमी, अस्थिर उच्च स्थिर कमी. या प्रश्नाचं उत्तर आहे कमी वाहणारे वारे किंवा कमी दाबाचे वारे तिथं असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद देण्याआधी मी तुम्हाला सांगतो, एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं रेल्वेसाठी पी वाय क्यूचं बुक आपण तयार केलं आहे. हे पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या बाणाखालून प्रोडक्ट हा शब्द लिहिला आहे, तिथं क्लिक करून तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. जर तसं परचेस करता नाही आलं तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा की आम्हाला आर आर बी ग्रुप डीचं पुस्तक पाहिजे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचेल. तुम्हाला व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लगेच पाच मिनिटामध्ये याच चॅनलवर आपण अकरा पी एम वाजता लगेच लेक्चर शहाऐंशी नंबरचं शेड्यूल केलं आहे, त्या लेक्चरला सुद्धा सर्वांनी लगेच यायचं आहे. तोपर्यंत गुड नाईट, धन्यवाद, शुभरात्री.